बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. काल शिंदे टोळीच्या एका प्रवक्त्याचं एक विधान माझ्या कानावर आलं, संजय शिरसाटाचं. खर तर संजय शिरसाट या व्यक्तीचा चेहरा मी कधीही सकाळ सकाळी पाहणं टाळतो. एकटा संजय शिरसाटच नाही, शीतल म्हात्रे असेल किंवा संजय गायकवाड असेल, अशा अनेक व्यक्ती आहेत या शिंदे टोळीमध्ये. सकाळ सकाळ कधी यांचा चेहरा तुम्ही पाहिलात, विशेषतः त्या सिंधुदुर्गातल्या टिल्ल्याचा पण किंवा त्याच्या बापाचा पण, ह्या व्यक्तींचे चेहरे सकाळ सकाळ पाहिले की तुमचे संबंध सकाळ दुपार संबंध संध्याकाळ तुमची खराब जाते. हा आजवरचा अनुभव आहे माझा. त्यामुळे या संजय शिरसाटाचा चेहरा, त्याचं कुठलंही विधान मी सकाळ सकाळी ऐकायचं टाळतो. पण तरी देखील या पठ्ठ्याने काल एक वल्गना केली, एक गमजा मारला. काय म्हणतात, जरी मी लोकप्रतिनिधी असलो तरी देखील मी सांगतो, अशा प्रकारच्या नराधमांना म्हणजे बदलापूर मधल्या अशा प्रकारच्या नराधमांना जनतेच्या हातात दिलं पाहिजे, जनताच काय तो न्याय करेल. मी विचार केला किती चांगले विचार आहेत या महान आत्म्याचे. संजय शिरसाट या वल्गना नंतर करा, पण त्या अगोदर आपल्याच गटाच्या, आपल्याच टोळीच्या एका शहर प्रमुखाने, त्या वामन म्हात्रेने, बदलापूरच्या तुमच्या शहर प्रमुखाने सकाळ समूहाच्या, सकाळ वृत्त समूहाच्या मोहिनी जाधव या महिला पत्रकाराविषयी जे काही विधान केलं त्याबद्दल तुमच्या सबंध टोळीमधून एकही प्रतिक्रिया आली नाही. ना तुमच्या शीतल म्हात्रेची आली, ना त्या वाघमारेबाईची आली, ना तुमची स्वतःची आली, ना तुमच्या ठाण्याच्या त्या नरेश मस्केंची आली, कुणाचीही कुठलीही प्रतिक्रिया आलेली नाही. वामन म्हात्रेवर असा कुणाचा वरदहस्त आहे बरं? हा वामन म्हात्रे जो बदलापूर मधला शिंदे बनू पाहतोय, हा वामन म्हात्रे नेमका कोण आहे? या वामन म्हात्रेविषयी अनेक माहिती काढायचा प्रयत्न केला तर अनेक धक्कादायक गोष्टी पुढे येत गेल्या. हा वामन म्हात्रे यांचा माजी नगराध्यक्ष, या शिंदे टोळीचा हा माजी नगराध्यक्ष, याने काल ज्यावेळेस सकाळ वृत्त समूहाच्या त्या मोहिनी जाधव यांना थांबवून अशा प्रकारचं विधान केलं, उभ्या महाराष्ट्रातल्या मीडियातल्या प्रतिनिधींकडनं त्याच्याविषयी तीव्र प्रतिक्रिया आल्या. पण खरंच मला एक साधा प्रश्न येतो, सरकारमधल्या एका टोळीचा हा एक पदाधिकारी, पण अजूनही या माणसावर बडतर्फी किंवा हकालपट्टी किंवा निलंबन अशी कुठलीही पक्षांतर्गत कारवाई करण्यात आलेली नाही.
विचार करा, ज्या पक्षाचा मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचा सध्या आहे, ज्या टोळीचा, ज्या गटाचा मुख्यमंत्री सध्या महाराष्ट्र राज्याचा आहे, त्या पक्षाने कुठलीही कारवाई या वामन म्हात्रेवर आज अजूनपर्यंत केलेली नाही. नेमकं काय मुरतंय, कुठे काय मुरतंय, हे सगळं काढावं लागेल. मी तुम्हाला काल एक टीडीआर घोटाळा सांगितला होता, एक टीडीआर घोटाळा, ज्यामध्ये बदलापूरमध्ये तुम्हाला एखादं घर किंवा एखाद्या विकासकाला आपलं बिल्डिंग बांधायची असेल, इमारत उभी करायची असेल, गृहसंकुलन उभी करायची असतील, एका व्यक्तीला त्यांना एक गाळा, एक घर प्रत्येक इमारतीत द्यावं लागतं. अशी ही व्यक्ती कोण? हा क्वेश्चन मार्क आहे. ती व्यक्ती नेमकी कोण आहे याचा तुम्ही सर्वांनी तुमच्या सर्वांसाठी हा गृहपाठ आहे. मला कमेंटमध्ये उत्तर द्या की ही व्यक्ती कोण. काल त्या आदर्श विद्यालयाच्या काही संस्थापकांची माहिती काढली तर सारे सारे भारतीय जनता पक्षाचे निघतात. हे सारे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी असल्यानंतर कशा प्रकारे तुम्ही न्यायाची अपेक्षा करू शकता? 12 तास FIR घ्यायला ज्यावेळेस हे प्रकरण उघडकीस आलं, म्हणजे 13 तारखेचं प्रकरण, 20 तारखेला FIR, 7 दिवसांचा हा गॅप, या 7 दिवसांच्या गॅपमध्ये विचार करा ही केस कशी दबली असती. अनेक गोष्टी आहेत, तुम्ही पहा ना. आम्ही एक साधं यांचं एक उदाहरण देतो. हा गट कधी न्याय करू शकतो का महिलांच्या बाबतीत? ज्याने लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणून 1500 वाटले, ते निवडणुकांसाठी वाटलेले आहेत. निवडणुकांमध्ये या बहिणींसकट यांच्या घरादारांची मतं आम्हाला पडावीत यासाठी हे 1500 वाटलेले आहेत. याचं तुम्हाला एक उदाहरण देतो. पूजा चव्हाण, यवतमाळ मधलं हे प्रकरण. या पूजा चव्हाण प्रकरणामध्ये आरोपी असलेले किंवा ज्यांच्यावर आरोप झालेले स्वतः संजय राठोड यांचा राजीनामा उद्धव साहेबांनी यांचा राजीनामा मंजूर केला. यांना मंत्रिपदावरून बाहेर काढलं या संजय राठोडांना, ज्यावेळेस त्यांच्यावर हे अशा प्रकारचे आरोप झाले. बघा ना, विचार करा, याला म्हणतात एक नेता कसा असावा, तर याला म्हणतात. महिलेच्या बाबतीत अत्याचाराचे आरोप जरी झाले तरी त्याचा राजीनामा घेणारे उद्धव साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला पाहिजे की त्या आरोप झालेल्या माणसाला पुन्हा तेच मंत्रीपद पुन्हा बहाल करणारे आताचे विद्यमान मुख्यमंत्री तुम्हाला पाहिजेत. महाराष्ट्रातल्या जनतेने ह्याचा विचार करावा. त्या पूजा चव्हाणचं प्रकरण सगळ्यांना क्लीन चिट, चित्रातली वाघ कुठेतरी शांत होऊन बसली, जी वारंवार ह्या संजय राठोडवर आणि मुख्यमंत्र्यांना जाब विचारत होती त्यावेळेसच्या, आज ती चित्रा वाघ कुठे आहे? आज ती चित्रा वाघ कुठे जाब विचारते? आज भाऊ बहीण झाले हे सारे, राख्या बांधून यांनी यांना भाऊबीज दिली, रक्षाबंधनचं गिफ्ट दिलं, झालं क्लीन चिट.
किती प्रकरण आहे. धनंजय मुंडे, करुणा मुंडे, ठाण्यात तर एका IAS अधिकाऱ्याच्या, धनाढ्य IAS अधिकाऱ्याच्या मुलाने त्या एका शर्मा, ती एक शर्मा म्हणून मुलगी होती, तिच्यावर तो थेट गाडी घातली होती. आत्ता आत्ताचं प्रकरण आहे ते, काही काही होऊ शकलं नाही. आणि हा IAS अधिकारी, माजी सनदी अधिकारी, हा देखील शिंदे गटाचा. काढा ना या बातम्या सगळ्या, सगळ्या ऑनलाईन तुम्हाला मिळतील. विचार करा, वामन म्हात्रे हा शिंदे गटाचा, हा अशा प्रकारची खुल्यामध्ये विधानं करतो आणि शिंदे गटाकडनं कुठलीही कारवाई नाही, पक्षांतर्गत बडतर्फी देखील नाही, हकालपट्टी तर दूरची गोष्ट, निलंबन वगैरे काहीच नाही, काही काही नाही. रोशनी शिंदे प्रकरण, ठाण्यामध्ये रोशनी शिंदे या युवतीला, शिवसेनेच्या युवतीला तिच्या ऑफिसमध्ये जाऊन मारहाण करण्यात आली. मारहाण करणारे ह्यांच्या गटाचे. काय आहे महिलांची सुरक्षा म्हणजे नेमकं काय बरं? सखी सावित्री योजना, शक्ती योजना या महिलांच्या सुरक्षा करणार, निर्भया योजना, निर्भया पथक, काय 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 सगळं सगळं वाऱ्यावर आहे, सगळं अख्खं राज्य वाऱ्यावर आहे. तो भाजपचा कोणतरी एक श्रीकांत म्हणून तो एक माजी जिल्हा प्रमुख कुठला तरी, त्याचं देखील असलेच प्रकरण, अनेक अनेक गोष्टी आहेत. बरं, भारतीय जनता पक्षाकडनं मी फक्त महाराष्ट्रातलं सांगतो, देशातलं तर विचारूच नाही. त्यांनी ऑलिम्पिकची पदकं अशी फरफटत नेली आहेत, ज्यांनी त्या ब्रिजभूषण सिंगावर लैंगिक अत्याचाराचे आरोप केले, ती ऑलिम्पिकची पदकं अशी फरफटत नेलेली आहेत त्यांनी दिल्लीच्या रस्त्यांवरनं. ह्या वामन म्हात्रेची हकालपट्टी कधी होणार? ज्याने इतकं गलिच्छ पातळीचं अशा संवेदनशील विषयावर बोलत असताना लोकप्रतिनिधींनी किती भान ठेवायला हवं. या वामन म्हात्रेने मात्र त्या पत्रकारालाच असा प्रश्न विचारला की जणू काही तुझ्यावरच रेप झालेला आहे. याची हकालपट्टी कधी होणार हा आमचा साधा प्रश्न आहे. लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी वगैरे नंतर करा. मला तर आणखी एक नवल वाटतं, मनसे किंवा राज ठाकरे यांची याच्याविषयी ठाम भूमिका काही दिसूनच आली नाही या सगळ्या प्रकारावर. खरं तर मनसे किंवा सन्माननीय राज साहेबांची किती ठाम भूमिका यायला पाहिजे होती किंवा किती ठाम त्यांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आदेश यायला हवे होते. काल सबंध आंदोलन ज्यावेळेस घडत होतं हे सगळे शांत. बरं, बदलापूरकरांनी उत्स्फूर्त असं आंदोलन केलं, उत्स्फूर्त आंदोलन केलं तर बदलापूरकरांना मला वाटतं जवळपास 300 जणांना कोर्टात हजर केलं, 2000 युवकांवर गुन्हे दाखल झाले, 40 जणांना अटका झाल्या, पण 300 जण कोर्टात दाखल. मला नवल वाटतं, जर थोडंसं कंपॅरिझन करायचं झालं तर काल परवामध्ये म्हणजे बांगलादेशातल्या हिंदूंवर अत्याचार झाले म्हणून इकडे टाहो फोडणारे, इकडे जाळपोळ करत सुटलेले, म्हणजे जवळपास मला वाटतं अहमदनगर असेल, नाशिक असेल, जळगाव असेल, पुणे असेल, कित्येक ठिकाणी संभाजीनगर असेल, जाळपोळ केल्या पण एक केस नाही, एकावरही माईच्या लालावर केस नाही. आणि बदलापुरामध्ये दगडफेक झाली म्हणून जवळपास 2000 जणांवर गुन्हे दाखल. हा कुठला सुलतानी आसमानी न्याय आहे तुमचा? समजतंय तुम्हाला? बांगलादेशच्या हिंदूंवर अत्याचार झाला त्याच्या बाबतीत शिवसेना कायम त्या विरोधातच आहे आणि कायम राहील. हिंदूंवर कुठेही, हिंदू काय असेल, मुस्लिम असेल, कुठल्याही धर्माच्या नागरिकावर कुठेही अत्याचार हो, शिवसेना कायम तिथे जाणार, कायम त्या ठिकाणी त्याचा निषेध नोंदवणारच नोंदवणार, पण सगळ्या कायदेशीर गोष्टींमध्ये देखील मदत करणार. पण हे सगळं प्रकरण बांगलादेशातलं, आपल्या देशाच्या हद्दीतलं नाही. त्याच्याविषयी म्हणजे एखाद्या परदेशातल्या घटनेविषयी तुम्ही इथे निषेध नोंदवला, तिथे जाळपोळ, तोडफोड, गाड्या जाळणं सगळं झालं, पण एक केस नाही. पण इथे बदलापूरच्या त्या युवकांवर, 2000 युवकांवर गुन्हे दाखल. बरं, मुख्यमंत्री काय म्हणतायत? ही सारी माणसं बाहेरून आणली होती, बदलापूरचे स्थानिक नव्हते इथे. त्यांचं आंदोलन त्यांना आठवायला हवं, जे काल परवामध्ये मातोश्रीवर काही मुस्लिम पाठवले होते आणि त्यांच्याकडून घोषणाबाजी करून घेतली जात होती. नंतर आम्ही सगळं उघड केलं की हे सारे मुस्लिम ठाण्याचे होते, यांना ठरवून पाठवण्यात आलं होतं. यांचे सगळे फोटो तुम्ही त्या दिवशी पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊत साहेबांनी अगदी उघडं नागडं करून टाकलं सगळ्यांना. या सगळ्यांचा तो आरोप सगळा खोडून काढला. मग तुम्ही मला सांगा, आधी आपली आंदोलन बघा, तिथे सारेच्या सारे तसं दाखवा ना, सिद्ध करा बाहेरून कोण आलं होतं. एकही आरोप हे सिद्ध करू शकत नाहीत, कारण सारे स्थानिक होते. कुळगाव बदलापूरची सारी स्थानिक जनता तिथे रस्त्यावर उतरली होती. पण आरोप काय केला? बाहेरून माणसं आणवली गाड्या भरून भरून, लाडक्या बहिणीचे बॅनर लावले म्हणतायत. सध्या लाडकी बहीणच तुमची जास्त गाजते. तुमची ती लाडकी बहीण योजना फुसकी निघाली याचं तुम्हाला दुःख झालंय, त्यामुळे कदाचित ती मळमळ तुमची बाहेर येते. या सगळ्यामध्ये मुख्यमंत्री अजूनही राजकीय विषयांवर बोलतात, हे आमचं दुर्दैव आहे. तुम्ही सिद्ध करा ती बाहेरची माणसं होती. ते मोहिनी जाधव विषयी तिची साधी FIR घेतली जात नाही. बघा ना ती मोहिनी जाधव नेमकं काय म्हणते, एकदा हा व्हिडिओ पहा.
तर ते म्हणतात खरं तर तुमच्या सगळ्या पत्रकारांवरती गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत, पत्रकारांना पोलिसांनी अटक केली पाहिजे. तर मी त्यांना म्हटलं की तसं तुम्ही पोलिसांना सांगा. यावरती चिडले आणि ते मला म्हणाले काय तुझा रेप झालाय का की तू बातमी करायला आली आहे. या शब्दात त्यांनी अर्वाच्य शब्दात माझ्याबरोबर बोलणं केलं. त्यावर मी चिडून त्यांना म्हटलं की तुम्ही एका महिला पत्रकाराशी बोलताय याचं तरी निदान भान ठेवा.
तुम्हाला बोलताना काहीतरी वाटलं पाहिजे. असं बोलणं झाल्यानंतर मी माझ्या दिशेला निघून गेले आणि ते आपल्या दिशेला निघून गेले. त्यानंतर मी दुपारी 1:30 वाजल्यापासून या ठिकाणी बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यासाठी आलेली आहे. काल दुपारी 1:30 वाजल्यापासून आत्तापर्यंत माझी तक्रार नोंदवून घेतली जात नाही आहे आणि प्रत्येक वेळेला पोलिसांकडून वेगवेगळी उत्तरं येत आहेत की हा सगळा जो काही प्रकार चालू आहे आंदोलनाचं सगळं, त्यामुळे आमच्यावरती खूप कामाचा लोड आहे, आमच्यावर खूप मोठं प्रेशर आहे, त्यामुळे तुम्ही आज नाही उद्या या. आजही मला सांगतात पोलीस की तुम्ही आज नको उद्या या, अशा प्रकारचं त्यांनी बोललं.
अजून तक्रार नोंदवलेली नाही, NC पण नाही घेतलेली.
अजिबात नाही, नाही केलं, नाही नाही नाही.
काय त्यांचं म्हणणं आहे?
ते मला म्हणतायत की आधी तर काल पोलीसच मला सांगत होते की आधी आपण बोलून हे प्रकरण हे करू, तुम्ही एकमेकांना चांगले ओळखता. तर मी म्हटलं मला तक्रार दाखलच करायची आहे. आमच्या ऑफिसचा सगळा स्टाफ, वरिष्ठ स्टाफ या ठिकाणी होता, पण अजूनही तक्रार दाखल होत नाही.
किती मनस्ताप झाला या?
भयंकर मनस्ताप. म्हणजे ज्यावेळेला आपण प्रामाणिक पत्रकारिता करत असतो आणि त्यावेळेला असे फुटके राजकारणी जेव्हा कुठल्या तरी पत्रकाराला अशा प्रकारचं वक्तव्य करतात, खरंच त्या राजकीय नेत्यांचा निषेध करावा तितका कमी आहे.
मी कुठच्या प्रकारचं महिलांवर किंवा त्या पत्रकारावर बेताल वक्तव्य केलेलं नाही. दबावापोटी त्यांनी गुन्हा दाखल केलेला असेल तर माझ्यावर करू दे. न्यायदेवतेवर माझा भरोसा आहे. मी 32 वर्षे शिवसेना पक्षामध्ये काम करतो, तर 100% मला माहिती आहे सुषमा अंधारे ताईंना थोड्याच दिवसामध्ये समजेल की वामन म्हात्रेवर जो गुन्हा दाखल केलेला आहे हा खरा आहे का खोटा आहे हे मोहिनी जाधवच सांगेल.
मोहिनी जाधवची साधी FIR घेतली गेली नाही, म्हणतायत की कामाचा लोड जास्त आहे. म्हणजे या सगळ्या प्रकारात आणखी दोन रेपच्या घटना बाहेर येतील किंवा आणखी दोन काही घटना महिलांवर घडतील तर त्या तुम्ही घेणार देखील नाही. म्हणणार की आमच्याकडे आधीची आहे ती केसच जास्त महत्वाची आहे, तुमच्या घटना आम्ही नंतर पाहू. हा कुठला न्याय झाला? अनेक गोष्टी आहेत, अनेक अनेक गोष्टी आहेत. कसं असतं शिवसैनिकांनो, नेता चांगला असेल ना, नेता जर चांगला असेल ना तर घरातून देखील सरकार चालतं. लक्षात घ्या मला काय सांगायचंय. नेता चांगला असेल तर घरातून देखील सरकार व्यवस्थितपणे चालतं. नाहीतर हे उंडगे असतात ना, उंडगे, पुन्हा टप्पू, या कितीही तुम्ही इकडे तिकडे फिरा, पैसे वाटत फिरा, काही उपयोग नाही. सरकार कारभार शून्य असतो. फक्त इकडे तिकडे कॅमेरे घेऊन फिरायचं, उन्हाळक्या करायच्या, पैसे वाटत फिरायचे योजनांच्या नावाखाली, काही काही उपयोग नाही. शून्य, सरकारचा कारभार शून्य. त्यासाठी नेता चांगला लागतो. असो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या. जय महाराष्ट्र.